ताई, काय सांगाल, महाराष्ट्रात आता विधानसभाच्या निवडणुका लागल्यात आणि या ठिकाणी
वसई विधानसभाच्या निवडणुकीत
अर्ज भरला होता आणि आता तुम्ही रिंगणात आहेत. तुम्हाला समोर प्रतिस्पर्धी अ, बलाढ्य उमेदवार जे बविआचे आहेत विद्यमान अ, आमदार, तर कसं तुम्ही याकडे पाहताय?
अ, मी एकशे तेहतीस वसई विधानसभेमधून अ, उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि अ, आमची आमचा पक्ष हा देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि दुसरा जो आमच्यासमोर पक्ष उभा आहे तो देशातला दुसऱ्या नंबरचा पक्ष आहे. त्याच्यामुळे इथले जे स्थानिक पक्ष आहेत त्यांच्या त्यांच्याशी आमची स्पर्धा नाही आहे, आमची स्पर्धा आमच्याशी आहे. लोकसभेमध्ये जो लीड आम्ही वसईमधनं घेतला होता त्यापेक्षा जास्त लीड आम्ही कशी कसा घेऊ शकतो याचकडे आमचं लक्ष आहे.
तुम्ही पहिल्यांदाच अ, निवडणुकीला सामोरे जात आहेत. एकीकडे तुमचे वडील जे श्रमजीवी संघटनेचं संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात संघटना आहे आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहेत, तुमच्या पाठीशी अ, कशा प्रकारे म्हणजे आता या कार्यक्रम निवडणुकीत आहेत?
माझ्या वडिलांच्या पुण्याईमुळेच मी आज इथे उभी आहे, ही लढाई लढती आहे, वसईच्या परिवर्तनाची लढाई लढती आहे. आणि माझे वडील किंवा आई ह्या दोघांनी जे स- समाजकार्य सुरू केलंय चाळीस वर्षासाठी वर्षापूर्वी शोषितांसाठी अन्यायाच्या विरोधामध्ये, तर वसईमध्ये सुद्धा जो अन्याय वसईकरांवर होत होता, जे शोषण होत होतं, त्या विरोधात एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून माझे आई वडील लढतायत आणि त्यांच्या त्या लढाईमध्ये तेव्हापासून लहान असतानापासून मी सुद्धा सामील होती. त्यामुळे ही लढाई आमच्यासाठी नवीन नाही आहे.
तुम्ही निवडणुकीमध्ये अ, विजयी झालात तर तुमच्याकडे कोणता म्हणजे विजन आहे या वसई अ, पट्ट्यामध्ये विकासाची?
वसईचा सर्वांगीण विकास करण्यासाठीच आम्ही ही निवडणूक लढवतोय. वसईच्या गल्लीबोळ्यांमध्ये बघा, रस्त्यांची हालत बघा, पाण्याची व्यवस्था बघा, आरोग्याची व्यवस्था बघा, शिक्षणाची व्यवस्था बघा. ज्या मूलभूत गरजा आणि मूलभूत हक्क वसईतल्या नागरिकांना मिळायला पाहिजे होते ते मिळालेले नाही आहेत. तीस वर्षाचा कालावधी हा खूप मोठा असतो, त्यामध्ये वसईचा खूप मोठा विकास, खूप चांगला विकास व्हायला हवा होता. आपण मोदीजींना जर बघितलं तर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षांमध्ये त्यांनी देशाचा कायापालट केलेला आहे. पण तेच आपण उलटं चित्र वसईमध्ये बघतो की ज्या सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये वसईची सत्ता होती त्यांनी वसईचं काय नुकसान करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही महायुतीच्या सरकारच्या मदतीने मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली वसईचा सर्वांगीण विकास करण्यावर आमचा भर असेल आणि तीच आमची प्राथमिकता असेल.
अ, या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात महिला प्रचारात देखील पाहायला मिळतात आणि महिलांचा उत्साह पाहायला मिळतोय, नेमकी अ, कारण काय आहे?
चाळीस वर्षानंतर वसईला एक महिला उमेदवार मिळालेली आहे. त्यामुळे माझं असं मत आहे की मी उमेदवार नाही आहे, तर वसईतल्या सगळ्या महिला उमेदवार आहेत. या सगळ्या ज्या माझ्यासोबत दिवस रात्र काम करतायत, भाजपाच्या आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्या, त्या सर्वजणी उमेदवार आहेत आणि त्या सर्वजणी असंच समजून काम करतायत की त्याच उमेदवार आहेत आणि त्यांना जिंकायचं आहे. आम्ही ही लढाई वसईच्या भविष्यासाठी लढतो, त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांच्या मुलांचं भवितव्य या लढाईवर अवलंबून आहे. म्हणून माझ्या सगळ्या वसईतल्या महिला या लढाईत उतरलेल्या आहेत. शिवाय या पालघर जिल्ह्यामध्ये सहा उमेद सहा विधानसभा आहेत आणि सहा विधानसभांमध्ये एकमेव महिला उमेदवार आहे, तोही जोश महिलांमध्ये आहे. लाडक्या बहिणीची योजना महाराष्ट्र सरकारने जी लागू केलेली आहे, त्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ हजारो लाखो महिलांना मिळालेला आहे. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत.
तुम्ही म्हटलं की लाडक्या बहिणींसाठी जी योजना काढली, महिलांसाठी अनेक योजना काढल्यात, याचा आपल्याला लाभ होईल का?
याचा मलाच लाभ होणार नाही आणि ते सरकारला लाभ मिळण्यासाठी या योजना काढलेल्या नाही आहेत किंवा निवडणुकीमध्ये त्याचा उपयोग करण्यासाठी किंवा त्याचा वापर करण्यासाठी या योजना काढलेल्या नाही आहेत. दोन हजार एकवीस बावीसमध्ये नरेंद्र मोदीजींनी हर घर नल जल योजना काढली, त्याआधी शौचालयाची योजना काढली, हर घर शौचालय, इज्जत घर शौचालयाला नाव दिलं. लोकसभा विधानसभामध्ये महिलांसाठी आरक्षण आणलं. आता ही लाडकी बहिणीची योजना आणलेली आहे. महिलांना जो फिरता निधी असतो बचत गटांचा, तो वाढवलेला आहे. आता लाडकी बहिणीचे पंधराशेवरून एकवीसशेवर केलेली आहे. वृद्धांसाठी जी योजना आहे तिचे सुद्धा पंधराशेवरून एकवीसशेवर केलेलं आहे. तर ह्या सगळ्या योजना निवडणुकीमध्ये लाभ मिळण्यासाठी नाही, तर महिलांना स खरोखर सक्षम करण्यासाठीच्या सगळ्या योजना आहेत. त्यामुळे आम्ही याकडे एक काय म्हणतात डावपेच किंवा त्याचा आम्हाला लाभ होईल असं नाही, तो लाभ खरोखर त्या महिलांना झाला पाहिजे आणि जेव्हा लाभ महिलांना होतो त्यावेळी आपोआप त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात.
या परीक्षेचा वीस तारखेला आपला पेपर आहे, तो आपल्याला कसा जाईल?
डिस्टिंक्शनमध्ये पास होऊ आम्ही.
भारत माता की, भारत माता की जय, जय श्रीराम.
शिवसेना भाजपा महायुतीचा, शिवसेना भाजपा महायुतीचा.
स्नेहा ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.